एरंड तेल हा कृमिघ्न आहे, म्हणजे लहान मुलामध्ये जे जंत होतात त्याच्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. जाठराग्नी वाढवितो, लिव्हर स्प्लीन यांचे फंक्शन इम्प्रूव्ह करतो, तसेच मेटाबॉलिझम सुद्धा इम्प्रूव्ह करतो. रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमवर पण चांगला काम करतो. अधोदोषहर म्हणजे नाभीच्या खाली जे काही ऑर्गन्स आहेत त्यांच्या शोधनासाठी पण चांगला उपयुक्त आहे. त्यामुळे कष्टार्तव, PCOD किंवा गर्भाशय शोधन यासाठी सुद्धा चांगले काम करतो. तसेच शुक्रधातू ची सुद्धा ती क्वालिटी इम्प्रूव्ह करतो. वीर्य म्हणजे सिमेन याची सुद्धा क्वालिटी इम्प्रूव्ह करणे किंवा वाढवणे हे सुद्धा एरंड तेल चांगलं काम करतो. केस एरंडकल्प किंवा एरंड मुलादी क्वाथ यासारखे कल्प सुद्धा उपयुक्त आहेत. केसामध्ये जेव्हा ड्रायनेस असतो तेव्हा एरंड तेल कोमट करून केसांमध्ये लावावे. इन्फर्टिलिटीमध्ये सुद्धा एरंडकल्प चांगला काम करतो, मात्र वैद्याच्या सल्ल्यानेच आपण वापरावे. अस्थमामध्ये सुद्धा वात आणि कफ कमी करणार आहे, मात्र पित्त प्रकृतीमध्ये मात्र विचार करून एरंड तेल वापरावे. शक्यतो सर्व हे आपण वैद्याच्या सल्ल्यानेच करावे. वयस्थापन करणारा आहे, मनशांती देणारा आहे, मेमरी वाढवणारा आहे.